गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
सध्या राज्यात लाडकी बहीण योजना चालू आहे आणि त्याचंच वातावरण आहे, परंतु जळगाव शहरामध्ये सध्या लाडका जवाई योजना सुरू आहे. जळगाव शहरातील आमदारांनी ही योजना या जळगाव शहरासाठी लागू केलेली आहे. जवायासाठी वाटेल ते, म्हणजे जळगाव शहराच्या विकासाचे जर तीन तेरा कोणी वाजवले असतील तर लाडक्या जवायाने या शहरात घाण करून ठेवलेली आहे. करोडो रुपयाचा निधी ज्यावेळेस शासन मंजूर करतो त्यावेळेस तो निधी एकतर स्थानिक प्राधिकरण म्हणून महानगरपालिका या ठिकाणी अतिशय सक्षम आहे, ठीक आहे, त्यांच्यावर विश्वास नाही म्हणून आपण PWDकडे ही कामं दिलेली आहे. परंतु आता जर 5 कोटी रुपये निधी आलेला असेल तर त्या 5 कोटी रुपयाच्या निधीत सुद्धा 20-20 लाखाचे तुकडे करून त्याच्या शिफारशीने, PWDच्या शिफारशीने जावयाशी संबंधित एजन्सीला काम देणे, त्याच पद्धतीने फेडरेशनच्या माध्यमातून काम देणे, असे उद्योग आमदारांनी या शहरात चालवलेले आहेत. तुम्ही बघाल, संपूर्ण जिल्ह्याचं चित्र तर खूपच पालटलेलं आहे. अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणावर विकास कामं झालेली आहेत, परंतु या शहराचे आमदार सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत, 2 वेळा कंटिन्यू आमदार आहे. अशी परिस्थिती असताना सुद्धा जर तुम्ही जळगाव शहराला पूर्णतः बघितलं तर अतिशय खेडेगावापेक्षाही भयानक परिस्थिती जळगाव शहरात आहे. आमदारांना 10 वर्षानंतर जाग आली, ते DPDCमध्ये ओरडले, आयुक्त काय करताय, आयुक्तांनी त्यांची भूमिका स्पष्ट करावी, त्यांचं काम काय आहे हे स्पष्ट करावं. माझं म्हणणं आहे, जर तुम्ही रस्ते PWDकडे वर्ग केले आहेत, काम PWD करत आहे, मग जर त्या रस्त्याला खड्डे पडले तर ते बुजण्याची जबाबदारी महापालिकेची राहील का PWDची राहील हेही अगोदर निश्चित केलं गेलं पाहिजे. कारण आपण रस्ते हस्तांतरित केले PWDला, याचं भानच कुठे राहिलेलं नाही. नियोजन शून्य कारभार आणि जवयासाठी वाटेल ते अशा योजना या शहरात सुरू आहेत. आताच सदोबा नगरमध्ये अभिषेक कंस्ट्रक्शनच्या नावावर तुम्ही जर तिथं बोर्ड पाहिला तर सौजन्य म्हणजे मक्तेदाराचे नाव अभिषेक कंस्ट्रक्शन तर्फे गौरव पाटील असं कधीच येत नाही नाव. हे नवीन सुरुवात आहे की म्हणजे उद्याच्या दिवशी जर कोणाच्या शरद भाऊच्या वार्डात काम केलं तर बिल्डरचं नाव सो अँड सो तर्फे शरद तायडे असं होऊ शकतं का? तर अशा पद्धतीने बोर्ड त्या सदोबा नगरमध्ये लागला आहे. आत्ताच कॉन्क्रिटीकरणाचे कामं त्या ठिकाणी झाले, अतिशय निकृष्ट दर्जाचे. कोणत्या नियमात असं लिहिलं आहे की जर रस्ते कॉन्क्रिटीकरण झाले आणि तो रस्ता जर ठिकाणावर नसेल तर जेव्हा डांबरीकरणाचा लेअर टाकला जातो. तुम्ही आताही अयोध्यानगरातील सदोबा नगर या भागात गेले तर तुमच्या लक्षात येईल त्या ठिकाणी की या ठिकाणी कॉन्क्रीटच्या रस्त्यावर डांबराचं लेअर टाकलेलं आहे. म्हणजे कमिशन खोरीने या जळगाव शहराचं इतकं वाटोळं केलं आहे की 6-6 महिने सुद्धा रस्ता टिकत नाही आहे. तुम्ही बघाल, गेल्या 10 वर्षाचा यांचं ट्रॅक रेकॉर्ड पाहिलं तर 10 वर्षात ते पहिले 7.5 वर्षे यांनी फक्त मी कसं चांगला आहे, मी कसं चांगला आहे याच्यातच दाखवलं. अरे चांगला असून उपयोग काय? लोकप्रतिनिधी हा आपला सक्षम असला पाहिजे आणि जोपर्यंत तो सक्षम असत नाही तोपर्यंत कामही आणू शकत नाही. आणि काम जर तुम्ही एखाद्या व्यक्तीला टार्गेट करून जर शहराच्यासाठी काम आणत असाल तर ते काम सुद्धा चांगल्या क्वालिटीचे होणार नाही. गुणवत्ता अतिशय ढासळलेली आहे. म्हणजे 6 महिने झाले नाही त्या कॉन्क्रिटीकरणाच्या कामाला. तुम्ही आता नेरी नाक्याचा रस्ता बघाल तर नेरी नाक्याचा रस्ता अक्षरशः त्याची विल्हेवाट लागली आहे. काही ठिकाणी डांबर टाकून त्याला पॅचअप करण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीने कामं सुरू आहे. एके बाजूला आपण महानगर, आता यापूर्वी ज्यावेळेस महानगरपालिकेत बॉडी अस्तित्वात होती, सर्व नगरसेवक अस्तित्वात होते, त्यावेळेस सांगायचे की नगरसेवक आम्हाला काम करू देत नव्हते, काम करू देत नव्हते. ठीक आहे, गेल्या वर्षापासून महापालिका तुमच्या ताब्यात, महापालिकेचे बॉस तुम्ही, राज्यात तुमची सत्ता, केंद्रात तुमची सत्ता. मग या वर्षभरामध्ये जर आजूबाजूचे तालुके तुम्ही पाहिले त्या ठिकाणी प्रचंड निधी आला, पण आपल्या जळगाव शहराला जर निधी आला असेल तर 15 कोटी 20 कोटी याच्यावरती तो आकडाच गेला नाही. म्हणजे सक्षम लोकप्रतिनिधीचा अभाव या शहराला जाणवला. तुम्ही जर शहरात फिराल तर 2021ला ज्यावेळेस सत्तांतर झालं जळगाव महापालिकेचं, त्यावेळेस शिवसेनेचे ज्या वार्डात कामं झालेले आहे ते कामं मोठ्या प्रमाणात शहरात दिसतात आणि आता काहीतरी शहरातल्या मधल्या ज्या गाभाऱ्यात कामं झालेले ते दिसतात. परंतु ज्यावेळेस आपण आउटर एरिया जे फिरतोय, बाह्य भाग ज्याला आपण म्हणतो, वाढीव क्षेत्र जळगाव महानगरपालिका तिथं खेडेगावापेक्षा भीषण परिस्थिती आहे. लाईटाचा पत्ता नाही, गटारीचा ठिकाणा नाही, रस्त्याची उभी बोंब आहे. 2 दिवसापूर्वीच आमदारांना द्वारका नगरमध्ये अक्षरशः घेराव घातला नागरिकांनी की आम्ही गेले 10-15 वर्षापासून इथं अशा कठीण परिस्थितीत राहतो, तुम्ही लक्ष देत नाही. बाकडे आणि लाईट ज्या गोष्टीची गरज नव्हती त्या गोष्टींना प्राधान्य देण्यात आलं.
जिथं नागरिक रस्ते आणि गटारींसाठी मूलभूत सुविधांसाठी लढताय, तिथं त्या गोष्टी न केल्या जाता तिथं आम्ही काय केलं, बाकडे आणि लाईटाची व्यवस्था तर अशा ठिकाणी की ज्या ठिकाणी लाईटाची गरज आहे त्या ठिकाणी पोहोचली नाही, परंतु जिथं गरज नाही तिथं कॉर्नर कॉर्नरवरती हायमस लॅम्प लावलेले आहे. कमिशनखोरीने या जळगावला ग्रासलेलं आहे. अतिशय उज्ज्वल परंपरा असलेला हा जळगाव विधानसभा मतदारसंघ, ज्याचे 40 वर्ष सुरेशदादांनी प्रतिनिधित्व केलं, त्यांच्या विकास कामामध्ये कुठेही टक्केवारीचा उल्लेख आला नाही. परंतु आता या टक्केवारीने इतकं भयानक ग्रासलं की प्रत्येक विकास कामामध्ये टक्केवारी, आमचा महापालिकेवर विश्वास नाही म्हणून PWDकडे आणि PWDच्या कामांना काही जर डिस्टर्बन्स तयार झाले असतील, PWDच्या कामामध्ये काही खड्डे पडले असतील रस्त्यांना, तर ते बुजायचे कोणी? तर ती महानगरपालिकेने. महापालिकेचे आयुक्त ऐकत नाही. मग असा कोणता आयुक्त होता की तो या आमदारांचा ऐकत होता? एकाही लोक आमदार आयुक्तांशी यांचं जमलं नाही, अधिकारी यांचं ऐकत नाही, कर्मचारी यांचं ऐकत नाही. हीच रडगाणी कॅसेट गेल्या 10 वर्षापासून जळगावकर ऐकताय. असा सुवर्णकाळ ज्या लोकप्रतिनिधींना मिळाला, आजूबाजूला जर आपण पाचोऱ्याला असाल, चोपड्याला बघाल, पारोळ्याला बघाल, तर खूप मोठे बदल या लोकांनी संधीचं सोनं केलं. परंतु 10 वर्ष सतत जळगाव शहराचे आमदार सत्तेत राहून या सर्व गोष्टीमध्ये टोटली फेल झालेले आहे. आणि आता निवडणुकीच्या तोंडावर त्यांना DPDCमध्ये जाग येते. त्याच्या 2 दिवसापूर्वी त्यांनी महानगरपालिकेत आढावा बैठक घेतली होती, अधिकाऱ्यांसोबत, आयुक्तांसोबत त्यांना सूचना दिलेल्या होत्या. परंतु DPDC म्हणजे काय याचा अर्थच त्यांना माहिती नाही. DPDCचा अर्थ हाच आहे की जळगाव जिल्ह्याचं आर्थिक नियोजन. आमचे रस्त्यांच्या इथं मागणीसाठी अनेक वेळा आंदोलन झालेली आहे, तुम्ही जर बघाल मागच्या पिरियडमध्ये. परंतु 2.5 वर्षापासून या शहरात कुठेतरी विकास कामांना सुरुवात झाली होती, काही का असेना ती कामांना सुरुवात झाली होती. ती आमच्या प्रभागांपासून असेल, शिवसेनेच्या 15 नगरसेवकांच्या प्रभागापासून असेल, ती सुरुवात झाली होती आणि बऱ्या प्रमाणात त्या नगरसेवकांच्या वार्डातील कामं झालेली होते. परंतु काही भागातील कामं जो वेळ कमी मिळाला किंवा ज्या फुटाफाटीचं राजकारण झालं त्याच्यामुळे ती कामं राहून गेली आणि ती कामं राहून गेली. आता हे नियोजन कोणाचं आहे? हे नियोजन प्रशासनाचं आहे की रस्त्याची लेवल किती उंच ठेवायची आणि त्याच्यामुळे घरांमध्ये पाणी येईल, घर लोक डिस्टर्ब होतील, अशी परिस्थिती कोणी निर्माण केली? तर हे काम लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचंही आहे आणि प्रशासनाचंही आहे. परंतु इथं तुम्ही स्थानिक प्राधिकरण संस्था म्हणून जी महानगरपालिका आहे तिला काहीच करू देत नाही ना हो. तुमचा PWDचा इंजिनियर येतो, सुनील महाजन यांच्या घरापासून शरद तायडेच्या घरापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे. PWDचा इंजिनियरचा जळगाव शहराशी काही संबंध नसतो, तो येतो फक्त लांबी मोजतो, त्याला माहिती आहे किती इंच रस्ता करायचा आहे, 4 इंच, 5 इंच, 6 इंच रस्ता करायचा आहे, तेवढं मोजून चालला तो. तो बाजूला गटारी पाहत नाही, स्लोप पाहत नाही, काहीच पाहत नाही, तो एस्टिमेट तयार करतो.
अशी परिस्थिती आहे. जर तुम्ही हे कामं महापालिकेच्या माध्यमातून केली असती तर महापालिकेचे इंजिनियर वार्ड वाईज इंजिनियर असतात, त्यांना सर्व माहिती असते या गोष्टीची की किती हाईट घेतली पाहिजे, पाण्याचा निचरा कसा काढला पाहिजे, त्या सर्व गोष्टी माहीत असतात त्यांना.
हो, हे जे कामं तुम्ही म्हणता यांच्याकडे दिली, कामं म्हणता तुम्ही यांच्याकडे दिली, पण याची महापालिकेत ना हरकत दिलेली महासभेत या कामावर किंवा त्यांच्याकडे वर्ग करण्यात यावी.
हो,
मग नेमकं काय?
मग आम्हाला द्यायला लावलं ना ते, आमच्याजवळ कुणी मेजॉरिटी होती. मी तेच सांगतोय की शिवसेनेत फूट पडल्यानंतर आम्ही महापालिकेत अल्पमतात होतो आणि त्याचाच परिणाम असा झाला की त्यांनी मनमानी पद्धतीने, म्हणजे आमचा या गोष्टीला सुद्धा विरोध होता की 2 कोटीचे बाकडे या शहरात कशासाठी वाटायचे, म्हणजे बेरोजगारी आणखी वाढवायची का, मुलांना त्या बाकड्यांवरच बसून ठेवायचं आहे का? त्या 2 कोटीच्या बाकड्याऐवजी तर कुठेतरी गटार, कलवट हे या गोष्टी केल्या असत्या तर इतकी बोंबाबोंब झाली नसती बाह्य भागामध्ये.
महामार्गाकडे वर्ग करणं तुमचा विरोध होता शहरातील रस्ते हा PWD,
हो, PWDला, कारण आमची संस्था स्थानिक स्वराज्य संस्था ही मजबूत आहे ना, स्वतंत्र प्राधिकरण आहे.
भाऊ, 300 कोटी रुपयाची जी कंपनी येणार होती.
थांबा,
कसली कंपनी होती काही?
इथलीच कंपनीची एक शाखा होती ती, मोठा प्रोजेक्ट येणार होता या शहरामध्ये, त्यांची बैठकही झाली होती. त्यांनी सांगितलं की त्या वीज केंद्रासाठी जागा पण आमची देतो, त्याच्यासाठी लागणारा खर्च पण आम्ही करतो, फक्त तुम्ही ती वीज तिकडनं इथपर्यंत पोहोचण्याची जबाबदारी घ्या, एवढंच म्हणून.
मग याच्यात पालकमंत्र्यांनी का नाही हस्तक्षेप केला? मग मग त्यांच्याकडे जाऊन जर करता आलं असतं तर नेमकं असं का नाही झालं?
मग हे आमदारांचं काम आहे ना, आमदारांनी तो पालकमंत्र्यांकडे गेले पाहिजे होते किंवा त्यांना सांगायला पाहिजे होतं.
मोठं प्रोजेक्ट जर येतो तर चांगली गोष्ट होती ना.
हो ना, मग ते त्यांनी करायला पाहिजे होतं. मग मी माझं म्हणणं हेच आहे की 10 वर्षाचा जर कार्ड बनवलं तुम्ही आमदारांचं तर आमदारकी म्हणून त्यांनी लोकप्रतिनिधी म्हणून सबसे फेल झालेले.
जळगाव शहरातील निकृष्ट रस्ते महामार्गामध्ये तुम्ही टक्केवारीचा आरोप केला आहे. या संदर्भामध्ये कुठे हायवे अथॉरिटीकडे तक्रार करणार आहे का तुम्ही? जसं विभागीय आयुक्त असतील, कलेक्टर असतील, चौकशीची मागणी करणार का आमदारांच्या किंवा संबंधित बिल्डर?
या संदर्भात नितीन भाऊंनी वारंवार त्या ठिकाणी पत्रव्यवहार सुद्धा केलेले होते की हायवेचं असेल किंवा ते हाईटचे असतील, त्या संदर्भात नितीन भाऊ लड्डांनी आमच्या अनेक वेळा तक्रारी केलेल्या आहेत, परंतु नाही मध्ये तर कोणी अधिकारी शिल्लक नाही की त्याच्या दखल घेतली जाईल म्हणून, तिथं मंत्र्यांचं ऐकत नाही ते, अशी परिस्थिती होऊन बसली आहे.
न्यायालयाचा मार्ग मोकळा आहे भाऊ तुम्हाला विरोधक म्हणून, तुम्ही न्यायालयात तक्रार दाद मागू शकता शहरातल्या रस्त्यांसाठी.
शहरातल्या रस्त्यांसाठी न्यायालयात दाद मागण्याऐवजीच PWDकडे दाद मागण्याची वेळ आलेली आहे आता, कारण तिथंच सर्व शहराचं जे साठलोटं चालू आहे ते तिथंच आहे आणि त्या संदर्भात PWDवर सुद्धा महापालिकेच्या क्षेत्रातील नागरिकांचा आम्ही मोर्चा काढू.
आहे.
राष्ट्रीय महामार्गाचं काम एका कंपनीला दिलेलं होतं. त्या कंपनीला सुरुवातीला कामकाज देण्याच्या संदर्भात ज्यावेळेस बैठका झाल्या त्यावेळेस अडथळे निर्माण करणे, मग तू रस्ता इथून इथूनच सुरू कर. ॲक्च्युली तो रस्ता जैन जी आपली पारधीच्या पुढची तिथून ते आपलं TV टावरपर्यंत असा ठरलेला तो रस्ता होता, जेणेकरून बायपास टू बायपास जॉईन कनेक्ट करायच्या संदर्भातला विषय होता. परंतु यात अडथळे निर्माण करणे, मग त्या जैनला फायदा होईल, मग तो तिथून कट करा, मग तो खोटेनगरपासून जोडा, मग त्या कंपनीवाल्यांना त्रास द्या, मग असे वेगवेगळ्या प्रकारचे अडथळे तयार करून शेवटी कंपनीवाल्यांनी सांगितलं की कंपनीवाल्यांना सांगितलं गेलं की आमदारांचा जो काही विषय असेल देवाणघेवाणीचा तो करून घ्यायचा आणि आपला मार्ग मोकळा करून घ्या. त्यामध्ये आमदारांना 2 कोटी रुपये कमिशन देण्यात आल्याची माझ्याजवळ पक्की माहिती आहे.
काही आहे का प्रूफ तुमच्याकडे तसे?
ज्या आता येईल ना वेळ, आता वेळ येणारच आहे. अनेक प्रूफ आहे. तुम्ही आमदार जळगाव शहराचे होते का पुण्याचे होते का मुंबईचे होते, प्रश्न कुठले मांडले गेले, येईल ना, सर्व गोष्टी बाहेर येतील. या सर्व गोष्टींचा उहापोह होणारच आहे.
तुम्ही जो आरोप करताय 2 कोटी घेतला तर तो गंभीर आरोप आहे.
हो.
पण तुम्ही म्हणजे आता तो आरोपाबद्दल तुम्ही पत्रकार परिषदेत पुन्हा जर उत्तर दिलं समोरासमोर करायचं झालं तर तुम्ही
आम्ही ज्या ज्या वेळेस आम्ही पत्रकार परिषदेमध्ये आरोप केले असतील, माझ्या राजकीय जीवनामध्ये मी कधीही माझ्या स्टेटमेंटने मागे फिरलेलो नाही. मी बोललो बोललो.